हॅलो नमस्कार, Soniya's world मी सोनिया तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी अगदी हॉटेलसारखी चमचमीत अशी पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी अगोदर आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडे दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो आपल्याला लालसर बघून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी अर्ध बीट इकडे घेतलेलं आहे, बीटाचं साल काढून घेतलेलं आहे आणि अर्ध बीट ह्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये मी घातलेली आहे आणि आता ह्याची आपल्याला एकदम अशी फाईन पेस्ट करायची आहे. तर ही आधी फाईन पेस्ट मी करून घेते मिक्सरमध्ये. तर तुम्ही बघू शकता इकडे मी मिक्सरमध्ये ह्याची एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्या ह्या पेस्टला कलर बघू शकता तुम्ही किती सुरेख आलेला आहे. ह्यामुळे आपल्या पावभाजीचा रंग देखील खूप छान येतो. तर ही पेस्ट अशी एकदम अशी स्मूथ अशी आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आहे. आता ही जी पावभाजी आहे ती आपण कुकरमध्ये बन बनवतोय, त्यासाठी कुकर मी इकडे तापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी साधारणतः तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा इतकं मी ह्यामध्ये बटर घातलेलं आहे. बटर घालायला विसरायचं नाही, कारण बटरमुळे पावभाजीला टेस्ट खूप छान येते. तर एक मोठा चमचा इतकं मी बटर घातलेलं आहे. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये मी दोन मिडियम आकाराचे कांदे घेतलेले बारीक चिरून ते घातलेले आहेत आणि कांदे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे कांदा आपल्याला करपवू द्यायचा नाही आहे, तर फक्त आपल्याला तो व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही कांदा आपला मऊ शिजलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग यामध्ये मी अद्रक लसूण आणि मिरची मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक चमचाभर. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला किती जास्त तिखट हवं आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि दहा आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच इतकं आलं घातलं आणि त्याची पेस्ट केलेली आहे ती घातली. त्यानंतर मग ह्यामध्ये मी एक गाजर घेतलेला आहे बारीक कट करून आणि दोन शिमला मिरच्या, म्हणजे साधारणतः एक कप इतकं शिमला मिरची मी इकडे घेतलेली आहे कट केलेली, बारीक अगदी कट करून घ्यायची आहे. आणि ही जी आहे ते व्यवस्थित आपल्याला ह्या बटर आणि तेलासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या शिमला मिरचीचा जो एक स्वतःचा वास असतो तो निघून जातो आणि छान असे हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर आता ह्यामध्ये आपल्याला ही जी आपण टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. ही पेस्टसुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे, बीटचा जो कच्चेपणा आहे आणि स्वतःचा बीटाचा सुद्धा एक स्वतःचा एक वास असतो तो निघून जाईपर्यंत हे व्यवस्थित आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता बघा ह्यामध्ये मी पुन्हा एक चमचा इतकं काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आणि दोन चमचे इतके पावभाजी मसाला मी ह्यामध्ये घातलेला आहे. इकडे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालणार आहोत. तर इकडे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, साल काढून ते घातलेले आहेत. एक कप फ्लॉवर घातलेला आहे आणि त्यानंतर एक कप मी मटार घातलेले आहेत. तर बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर हे सगळे भाज्या आता आपल्याला ह्या ग्रेव्ही सो ह्या मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या भाज्यांना कलर देखील किती सुरेख येतोय ते तुम्ही नंतर बघालच, कारण की ही जी आपण पेस्ट बनवलेली आहे त्यामुळे भाजीला कलर अगदी छान येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. तर हे छान असं परतवून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ सगळं सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. असं एक छान असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एक दोन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायची आहे सगळ्या भाज्या व्यवस्थित आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना एक लक्षात ठेवायचं, भाज्या बुडतील इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे, अगदी जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर भाजी आपली एकदम पातळ अशी होऊन जाते. त्यामुळे भाज्या बुडतील इतपत आपल्याला पाणी इकडे घातलेलं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याला चार शिट्ट्या घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर चार शिट्ट्या मी आता इकडे देते आहे. चार शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि भाजीला कलर देखील तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे आणि टेस्टला सुद्धा खूप छान होते. अगदी झटपट होणारी ही पावभाजी आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर बघा आता ही जी भाजी तयार झालेली आहे, आता स्मॅशरच्या साहाय्याने आपल्या ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अगदी थोड्याशा अशा पूर्ण असे बटाटे वगैरे असे आवडत असतील तर तुम्ही अगदी थोडंसं स्मॅश केलं तरीसुद्धा चालेल. मी इकडे पूर्णतः स्मॅश करून घेते, त्याच्यामुळे छान अशी टेस्टसुद्धा येते आणि खातानाही छान लागतं. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे सुद्धा भाजीला एक छान टेस्ट येते. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपली पावभाजीची ही भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता पाव आपण भाजून घेऊयात, पण त्याआधी आपण एक तडका देऊयात भाजीवर. पण त्यासाठी बघा इकडे मी तडका पॅनमध्ये एक चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा बटर घातलेला आहे. पावभाजीला बटरशिवाय टेस्ट येत नाही, तुम्हाला मी आधीसुद्धा सांगितलं आहे, तर बटर घालायचं. त्यानंतर आता हे बटर वितळल्यानंतर त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. छान असं बटर वितळलेलं आहे. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि हा जो तडका आहे तो आपण आपल्या भाजीवर घालणार आहोत. ह्यामुळे आपल्या भाजीची चव आणखी दुप्पट होणार आहे, दप दुपटीने वाढणार आहे. तर छान अशी आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय छान दिसताना किती छान दिसतीये आणि खूप छान टेस्टला होते.
तर आता आपण पाव भाजून घेऊयात. तर बघा इकडे मी पॅन घेतलेला आहे. पॅनवर मी एक अर्धा चमचा इतकं बटर पसरवून घेतलेलं आहे आणि बटर पसरवल्यानंतर त्यामध्ये आपण जी भाजी केलेली आहे ती थोडीशी घालायची आहे आणि नंतर ही भाजी व्यवस्थित पुन्हा तव्यावर पसरवून घ्यायची आणि हे जे आपण पाव घेतलेले आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूने अशी खरपूस भाजीसोबत हे भाजून घ्यायची आहे. त्यामुळे पावाला देखील एक छान टेस्ट येते आणि खातानासुद्धा एक छान टेस्ट येते पावभाजी खाताना. तर हे दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत पाव आणि नंतर मग यामध्ये वरतून आपल्याला कोथिंबीर थोडीशी लावायची आहे. त्यामुळे छान दिसतानाही छान दिसतं आणि खातानाही हे पाव छान दिसतात. तर बघा आता हे आपले पावभाजी पाव इकडे भाजून झालेले आहेत आणि आपली पावभाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.